उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार DrBabasahebAmbedkar यांची आज 134वी जयंती. आज चैत्यभूमी आणि दीक्षाभूमीवरती त्याच निमित्तानं बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी मोठा जनसागर लोटलेला आहे. बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त देशभरात विविध सामाजिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत असतं. आजचा दिवस हा समता दिन आणि ज्ञान दिन म्हणून सुद्धा ओळखला जातो, कारण बाबासाहेबांनी आपलं संपूर्ण आयुष्य हे समानता, बंधुता आणि शिक्षणाच्या प्रसारासाठी समर्पित केलं होतं. आपले प्रतिनिधी गिरीश कांबळे थेट चैत्यभूमीवरून आपल्यासोबत जोडले गेलेत. गिरीश, काय सांगाल, कसं तिथलं सध्याचं वातावरण आहे, कसा उत्साह आहे?
भारतीय घटनेचे शिल्पकार DrBabasahebAmbedkar यांची 134वी जयंती आणि त्यानिमित्ताने त्यांना अभिवादन करण्यासाठी भारतभरातून अनुयायी आहेत ते चैत्यभूमीवर या ठिकाणी येत असतात आणि मी सध्या या ठिकाणी चैत्यभूमी परिसरात आहे. या ठिकाणी पालिका प्रशासनाकडून जय्यत अशी तयारी आहे ती करण्यात आलेली आहे. आंबेडकरी अनुयायी आहेत ते बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी यायला सुरुवात झालेली आहे. काल रात्रीपासूनच या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी या चैत्यभूमी परिसरात यायला सुरुवात झालेली आहे. 9:30 नंतर या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील या ठिकाणी येतील. याशिवाय राज्यपाल देखील या ठिकाणी येणार आहेत. ते त्यांचे या ठिकाणी संबोधन असणार आहे, त्यांचे या ठिकाणी भाषण असणार आहे आणि त्यासाठीची तयारी आहे ती तयारी या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
CP Radhakrishnan.
आपण पाहिलं तर संपूर्ण परिसर आहे हा पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात देखील तैनात करण्यात आलेला आहे. वाहतूक व्यवस्था आहे ती देखील या ठिकाणी वळवण्यात आलेली आहे. सध्याची स्थिती आपण पाहिली तर आंबेडकरी अनुयायी आहेत ते यायला आता सुरुवात झालेली आहे बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी आणि त्यासाठीची तयारी संपूर्ण सुरक्षा कडेकोट अशी सुरक्षा आहे ते या ठिकाणी तैनात करण्यात आलेली आहे. आपण सध्याचे ही चित्र पाहतोय. काल रात्रीपासूनच आंबेडकरी अनुयायी आहेत ते बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी चैत्यभूमी वर यायला सुरुवात झाली आणि त्यांना कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी पालिकेने देखील त्यांच्याकडून संपूर्ण व्यवस्था आहे ती केलेली आहे. याशिवाय बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त पालिकेकडून छायाचित्राचं देखील प्रदर्शन आहे ते भरवण्यात आलेलं आहे. वेगवेगळे छायाचित्र बाबासाहेबांनी वेगवेगळे त्यांच्या कालखंडातील त्यांच्या कार्यकाळातील जे काही छायाचित्र आहेत त्यांचं प्रदर्शन या ठिकाणी पालिकेकडून आयोजित करण्यात आलेलं आहे. एकंदरीत बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठीची संपूर्ण तयारी ही पालिकेकडून करण्यात आली.
अच्छा, म्हणजे एकंदरीतच गिरीश, आपण हे सध्या दृश्य जी बघतोय त्यावरून कळतंय की चैत्यभूमीवरती अगदी निळा जनसागर या ठिकाणी लोटलेला आहे. संपूर्ण चैत्यभूमी निळ्या रंगात न्हावून निघाली आहे. खरं तर बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठीचे सगळेजण आलेत आणि आज राज्यभरातील महत्त्वाचे नेते देखील या ठिकाणी येऊन आपले अभिवादन बाबासाहेबांच्या चरणी अर्पण करतील. प्रत्येक अपडेट आपल्याकडून घेत राहू. तुर्तास या सगळ्या माहितीसाठी धन्यवाद.